NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
की बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे तो पुतळा 6 महिन्यापासून तयार आहे, परंतु तो आर्किटेक्ट, पुण्याचे जे आर्किटेक्ट आहे त्यांच्या गोडाऊनमध्ये बंदिस्त आहे. आम्ही आमदार साहेबांनाही विनंती केली, आयुक्तांनाही विनंती केली की हा गोडाऊनमधला पुतळा काढा आणि नियोजित ठिकाणी त्याचं अनावरण करा, अशी वेळोवेळी आपण विनंती केलेली आहे, कार्यकर्त्यांनी वेळोवेळी विनंती केलेली आहे. त्यामुळं या पुतळ्याचं अनावरण होणं, जिल्ह्यामधले जे लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, ते विचारतात की पूर्णाकृती पुतळ्याचं तुम्ही बोललात, चौथरा तयार आहे, सुशोभीकरण झालेलं आहे, तर पुतळा आपण कधी उभा करणार आहात? आणि म्हणून या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आम्ही प्रशासनाला, महानगरपालिका प्रशासनाला आणि सन्माननीय आमदार साहेबांना जाहीरपणानं विनंती करतो की 26 जानेवारीच्या आत या पुतळ्याचं किमान आपण तो पुतळा जागेवर उभा राहील, कारण त्याच्यामध्ये अनेक अडचणी आहेत. त्याचं पुतळ्याचं वजन 1000 किलोच्या दरम्यान आहे, उंची 10-11 फुटाची आहे आणि मग तो बसताना त्याचं फाउंडेशन जे आहे ते फाउंडेशन चांगलं झालं पाहिजे, त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण असेल, त्याचं वेल्डिंग असेल, या सर्व बाबी लक्षात घेऊन त्याचा नीटपणानं अगोदर त्याला वेळ लागणार आहे आणि म्हणून त्याचं 26 जानेवारीच्या आतमध्ये त्यांचं प्रस्थापन, त्यांना पुतळा उभा करावा अशा पद्धतीची मागणी करीत आहोत. दुसरा जो मुद्दा आहे त्यामध्ये की तिथे जो पूर्वी अर्धकृती बाबासाहेबांचा पुतळा आहे तो अर्धकृती बाबासाहेबांचा पुतळा कुठेतरी त्याच्या सुयोग्य जागी त्याचं नियोजन करून स्थापित करणं गरजेचं आहे. कारण मध्ये एकदा एक प्रकार घडला, एका ट्रकनं त्या बाजूला धडक दिल्यामुळे सुदैवानं तो पुतळा बचावला. अशा पद्धतीनं त्याची अवहेलना करून, दुर्लक्ष करून हे चालणार नाही. त्याचं सुयोग्य जागी आपण त्याचं नियोजनपूर्वक ते करणं गरजेचं आहे. त्याची कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांना कुठे स्थापित करायचं आहे याचा पण निर्णय महानगरपालिका प्रशासनानं घ्यावा अशी या निमित्तानं एक विनंती आहे. आंबेडकरांच्या नावानं टिळक रोड येथे स्मारक आहे, ते स्मारक मोडकळीला आलेलं आहे आणि त्या स्मारकाची दुर्दशा झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये ते डिमॉलिश करून त्या ठिकाणी नवीन इमारत बांधून त्या ठिकाणी ग्रंथालय असेल, जिम असेल, MPSCच्या विद्यार्थ्यांच्या करता अभ्यासाची सुविधा करता रूम्स असतील, हॉल असेल, अशा पद्धतीचं एक सुनियोजित असं करावं अशी मागणी देखील या निमित्तानं आपण करीत आहोत. शहरामध्ये जे सामाजिक न्याय भवन इमारत आहे समाज कल्याणची, त्या समाज कल्याणची इमारत एवढी या शहराच्या ऐतिहासिक याच्यामध्ये भर घालणारी आहे.
त्या इमारतीला साधी संरक्षण भिंत बांधण्याचे गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. रस्त्याची वाद आहेत. आयुक्तांना कालही परवाही भेटलो की तो रस्ता जो आहे, तुम्ही प्रशासक आहात, तुम्हाला ठराव करण्याचा अधिकार आहे. तुम्ही तो 12 मीटर करायचा की 15 मीटर करायचा हे ठरवून तसा ठराव करून ते मंजूर करा. तुम्ही जर त्यांना बांधकाम खात्याला जर सूचना दिल्या तर बांधकाम खातं त्या ठिकाणी निश्चितपणानं ते वॉल कंपाऊंड उभं करेल. त्याला एक सुंदर असं प्रवेशद्वार आहे, ते प्रवेशद्वार देखील चांगल्या पद्धतीने उभं राहील आणि तिथे येणाऱ्या माणसांची गैरसोय होणार नाही. त्याकरता संरक्षक भिंतीचं काम ते सुरू करावं. सरकारच्या या प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रम आहे, अल्पसंख्याक विभाग जो भारत सरकारचा आहे त्याच्यामार्फत एक प्रस्ताव सादर करण्याच्या काही सूचना कलेक्टर ऑफिसला आल्या होत्या. त्या संबंधामध्ये मी जिल्हाधिकारी आणि संबंधित समाज कल्याण अधिकाऱ्यांशी बोललो होतो की पिंपळगाव माळवी या तलावाच्या ठिकाणी महानगरपालिकेची शेकडो एकर जमीन आहे. त्या जमिनीमधली 10 एकर जमीन मेडिटेशन हॉल, ज्याला आपण या ठिकाणी विपस्सना केंद्र म्हणतो, ते विपस्सना केंद्र जर आपण तिथे बांधलं तर एक चांगल्या पद्धतीची वास्तू त्या ठिकाणी उभे राहून लोकांना ध्यानधारणेकरता, विपस्सनेकरता आपल्याला त्या ठिकाणी जाईल आणि नगर शहराच्या लौकिकामध्ये ही भर पडेल, अशा पद्धतीची मागणी ही आपण केलेली आहे. आणि दृष्टीनं आपण 26 जानेवारी ही डेडलाईन दिलेली असल्यामुळे 17 जानेवारीच्या दिवशी आपण महानगरपालिकेच्या समोर दुपारी 1 वाजल्यापासून आमरण उपोषणाला बसणार आहोत आणि त्याची जबाबदारी संबंधित सर्व यंत्रणांवर राहील, याची नोंद घ्यावी अशी या आपल्या निमित्तानं.